दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मवियाच्या मुख्यमंत्री पदाच्या ऑफरवरून नाना पटोले यांनी घेतला युटर्न काल होळीचा दिवस होता धुलीवंदनाचा दिवस होता आणि आमच्याच संस्कृतीमध्ये या सणाला विशेष महत्व आहे आपापसातील आप सगळे मतभेद विसरून आम्ही सर्वांनी राज्यातील जनतेला न्याय मिळवून दिला पाहिजे यामुळे राज्यात सध्याच्या राजकीय घडामोडी चालल्या आहेत त्यामुळे मी सुरुवातीलाच म्हंटलय की बुरानं मानो होली हे असं म्हणून त्या विषयाला मी गमती न घेतलंय काही लोक सिरियस घेत असतील तर त्यांनी सिरियस राहावं हे सगळ्यांसाठीच आहे पण आमच्यासाठी खऱ्या अर्थानं महत्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना साधा विद्युत मिळत नाही सौर ऊर्जेचा पंप द्यायला सरकार निघाली होती ते पण देत नाही जंगली जनावरांचा गावांमध्ये वाघ फिरत तरुण पोरांच्या हाताला काम नाही महागाई टेकलेली आहे राज्यावर कर्जाचा वाढलेला आहे राज्यात सर्वात उंच कोणतं असेल तर राज्यावर असलेलं कर्जाचं डोंगर हे सर्वात उंच आहे सर्वसामान्यांना जगणं मुश्किल झालेलं आहे ही काळजी काँग्रेसला आहे काँग्रेस पक्षाचा नेता म्हणून आम्हाला काळजी आहे की जनतेच्या प्रश्नांना घेऊन चर्चा व्हावी काल थट्टेचा दिवस होता थट्टा आता संपली सरकारनं आता खऱ्या अर्थानं त्या प्रश्नाला घेऊन आणि माध्यमांनीही समोर यावं असा युटर्न काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी घेतलाय काल नाना पटोले यांनी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी महाविकास आघाडीसोबत यावर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू अशी प्रतिक्रिया दिली होती त्यावर आज नाना पटोले यांनी युटर्न घेतलाय आज त्यावर संजय राऊत बोललेत की शिंदे हे काँग्रेसमध्ये हो यापूर्वी येणार होते अहमद पटेलांशी त्यांची पहाटीला चर्चा झाल्यात आणि आता अहमद पटेल नाहीत मात्र पृथ्वीराज चव्हाणांना हे माहीत आहे यावर वडेट्टीवारांनी म्हटलं की कधी कोणी कोणता राजकीय क्षेत्रामध्ये दुश्मनही नसतो आणि दोस्तही नसतो कसं बघता या बघा मला काल होळीचा दिवस होता धुळीवंदनीचा दिवस होता आणि या सणाचं एक सगळ्यात महत्त्व जे आहे आमच्या संस्कृतीमध्ये की आपसातले सगळे मतभेद विसरून आम्ही सगळ्यांनी या राज्याच्या प्रत्येक लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे जे राज्यकर्ते होते आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामधल्या ज्या काही राजकीय घडामोडी आता आपल्या चाललेल्या आहेत आणि म्हणून मी त्याला सुरुवातीलाच एक म्हटलं की होली हे बुरानं मानव असं म्हणून त्या विषयाला गमतीमध्ये घेतलेलं आहे काही लोक सिरियस घेत असतील तर त्यांनी सिरियस राहावं म्हणजे सगळ्यांसाठीच आहे पण आमच्यासाठी खऱ्या अर्थानं महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांचा आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये साधं विद्युत मिळत नाही सौर ऊर्जाचे पंप द्यायला सरकार निघाली ते पण मिळत नाही जंगली जनावरांचा हौदास आहे गावामध्ये वाघ फिरत आहे तरुण पोरांच्या हाताला काम नाही महागाई का आबाळाला टेकलेली आहे राज्यावर कर्जाचा डोंगर मोठा झालेला आहे आज महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच डोंगर कोणतं असेल तर आपण हे डोंगरांची नावं घेतो त्याच्यापेक्षा कर्जाचं डोंगर या महाराष्ट्रावर वाढलेलं आहे सार्वसामान्याला जगणं मुश्किल झालेलं आहे ही काळजी काँग्रेस पक्षाला आहे आणि म्हणून ही काँग्रेस पक्षाचा नेता म्हणून आमची भूमिका ती आहे की जनतेच्या प्रश्नाची चर्चा व्हावी थट्टाकांचा दिवस होता थट्टा संपली आज खऱ्या अर्थानं जनतेच्या प्रश्नावरची भूमिका घेऊन सरकारने आता त्याच्यावर आणि माध्यमांनीसुद्धा त्या भूमिकेमध्ये यावं कोर्टाचं एक नाशिक कोर्टाने ना निरीक्षण नोंदवलेलं आहे कोकाटींना स्थगिती शिक्षेला स्थगिती दिली नाही तर ते अपात्र ठेवू शकतात आणि अपात्र जर झाले तर परत निवडणूक होईल आणि त्याचा भूर्दंड नागरिकांवर बसेल आणि याला हे निरीक्षण नोंदवत असताना राहुल गांधींची जे ज्या पद्धतीने शिक्षा थांबवली तसंच या प्रकरणाला त्यांनी बघितलं आहे कसं बघता बघा मूळ प्रश्न असा आहे की या सरकारमध्ये पासष्ट टक्के मंत्री जे दागी आहेत आरोप आहेत त्यांच्यावर आणि फार भयानक आरोप आहेत अशा याच्यामध्ये फडणवीसाच्या मंत्रिमंडळामध्ये पासष्ट मंत्री समजा असे असतील तर या मंत्रिमंडळाचं जी मानसिकता आहे ती त्याच्यातून स्पष्ट होते आहे त्यामुळे फडणवीसांनाच आम्ही वारंवार सांगतो आहे की तुम्ही एक मंत्री नाही तुम्हाला पासष्ट टक्के मंत्री या मंत्रिमंडळातून काढावं लागतील अनेक मंत्र्यांवर वेगळे आरोप आहेत आता व्यक्तीशी आम्ही कोणावर या ठिकाणी टिप्पणी करणार नाही पण एकीकडे ओ एस डी कसा असावा पी एस कसा असावा पी ए कसा असावा याच्यावरचे नॉर्म्स फडणवीस ठरवतात आर एस एसचे लोकं टाकायसाठी करतात आहे का तो एक भाग वेगळा आहे पण हे जे काही डेप्युटी कलेक्टर रँकचे जे काही अधिकारी क्लास टू अधिकारी आहेत त्यांना भ्रष्टाचारी म्हणायचं आणि त्यांना त्यांच्या ओ एस डी होऊ द्यायचं नाही अशा पद्धतीचा एक प्रकार आपण महाराष्ट्रात अलीकडच्या काळात पाहतो आहे मग आत्ता आमचं फडणवीसांनाच म्हणणं असं आहे की तुमच्या मंत्रिमंडळात पासष्ट टक्के मंत्री भ्रष्टाचारी भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर आहेत विविध आहेत कितीतरी वॉशिंग मशीनमध्ये गेलेत आणि साफवून आले त्याच्यातली आपण अनेक त्यांच्या बाजूला बाजूला बसतात ते पण आपण पाहिलेले आहेत त्यामुळे मग नॉर्म्स लावायचे असतील सगळ्यांना लावा भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र निर्माण करा ही भूमिका आमची आहे